बाबा, आई आमच्या आराम करते. दादा कसास? आई उठली. चल चप्पल काढ. गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही सर्वजण? मजेतच असणार आहेत ना? आज खूप लवकर मॉर्निंग झालेली आहे ना. मी चाललेली आहे घरी आणि उद्या रोशनची ओपनिंग सुद्धा आहे. आमच्या दादाला बरा सुद्धा वाटत नाही त्याच्यामुळं, आणि मी खूप दिवसापासून घरी बी गेलो नव्हतो, त्याच्यामुळं आज घरी चाललेले आहे. सातशे ट्रेन आहे, सातशे ट्रेनला घरी चालले बाबू आणि मी, आम्ही दोघा जण आहेत. तर चला आता घरी जाऊनच आपण भेटू. ट्रेन आलेली आहे ना, गर्दी आज खूप आहे ट्रेनला. बघा आपली ट्रेन आली आणि माझा बाबू, बाबू इकडं थांबली, थांबन. मला बसायला जागाच नाही भेटली. बाबू आणि मी उभे आहे बघा दोघा जण. बाबू इकडे बघ, आम्हाला जागाच नाही बसायला. आता मी उभीच राहणार आहे. पनवेल आला ना मग खाली होईन जागा, मग तेव्हा बसायला गेला. आम्ही स्टेशनवर आलेले आहे बघा, माझा बाबू आणि मी दोघं जण चाललेले. आता रिक्षा पकडायची आणि मग डायरेक्ट घरी
कांदा कांदा जाऊ.
आपण आलेले आहेत घरी. आणि येताना मी समोसे सुद्धा घेतलेले आहेत. हा बाबू, बाबूला माझ्या भूक लागली सकाळूच. तर बघू आता आई काय करते. आज सोमवार आहे तर आज सगळेजण झोपलेलीच असतील. आई उठली.
माझे बाबू.
चल चप्पल काढ. बाबूला सकाळच पहिला याला समोसे देते डिश मध्ये. हे बघा मस्त की समोसे आणलेले आहेत. पहिला आम्ही खाऊन घेतो समोसे गरम गरम. बाबू काय बघते फ्रीज मध्ये? बाबू काय काय र जेली आहे?
जेली.
मग घे जेली. काय आहे? हा घे घे घे, त्याच्यातून खेच खेच.
नाही काय
उघड खालची, असा ड्रॉ उघड असा आहे बघ, असा घे.
त्याच्या
हा ना, बंद कर बंद कर बंद कर. तो नाही बंद, ड्रॉ बंद करतो. गाईज आम्ही काकड्या बघायला चाललोय बघा. आई बोलते चल, बोलते आपण काकड्या बघायला जाऊ. तर बघा की दुधी आहे, दुधी आला.
ये वरती.
कुठं आहे काकडी?
<laughs> बाबू काकरी नाही तर दूध द्या.
वरती काय
हा ये बघ शिरोला.
शिरू
तू बोलत कॅमेरा लावल्या आणि बोलते इथं बोलत
ते काय
<laughs> व्हिडिओ मध्ये बघला मी.
एक चार कॅमेरे लावले दागण्यान, तिथं दोन, तिथे एक लावले, तिथे एक लावले, इथे दोन लावले.
हो का? नाही तर रोज काकऱ्याला येत होती का?
रोज लोक बारुत्री, दुसरं इथं कोण येणार आहे?
हे बघ कशात टाकले, जाम लागले ना आई, ते मोठं मोठं शिरोला लागले ना ते बघ तिकडं.
कोण बरोबर खुर्त बाहेर ना आता खाऊन पोका चालले बाई रोजले
बघा किती मोठे मोठे आहेत ओजले ते बघ वरती ताण बघ किती वरती गेल्या नाही.
वरती गेल्यानंतर खुरीतच नाही.
कोणाला द्यायचं?
अरे त्या याचं त्या खुराला उघडलं टाईम
हो त्या बी भजन आहे. आई बघा म्हणजे शिरोला काढते, जाम शिरोला येते. या कोणाला पाहिजे असेल तर लिहायला. आईचा खाऊन खाऊन दमली.
आता ना खत आता खत ना नाही तर म्हणा मावरी बिवरी आणि भाजी बिजी सारखं लागत जे आणि शिरू लागत.
हा <laughs> ए पिंडी आता मी पावती फरता. हा
तू पावती फार संध्याकाळी पैसे द्यायचे ना तुला, कधी फार जाऊ फार
हा कोणचं नाव लिहू?
लिव कोणतं लिवायचं
हा बाबूचा लिहता जास्त ना पाचशेचीच फारीन.
मग फार ना.
गुगल पे करतो तुला.
हा चालेल
हा
जा.
देवीची पावती फाडायची आहे आता नाही, नवरा आल्यावर फरता.
यो जे फेल झाला.
आमचा दिनामा
हा
दिनामा कसंच.
हा हा बराव.
पूजा सुद्धा आलेली आहे आपली मस्तपैकी. कधीपासून वाट बघत होतो पूजाची.
चालू केले.
आता आम्ही चाललो दादाला बघायला दवाखान्यात, म्हणून पूजाची वाट बघत होतो.
हाय बाबा,
तुला का बांधावा
ते आली माग.
<laughs> इकडे ये, इकडे ये. माझी तुला आठवण नाही येत? तुला माझी आठवण येत नाही काय?
येत ना मग, येत ना.
हा ए तुला व्हिडिओ कॉलवर मी आवाज देते नाही, व्हिडिओ कॉलवर आवाज देते नाही.
बस ती परत नाही जाती, बस ती नाही जाती.
चल मॅडम.
चल आता आम्ही निघालेलो आहे दवाखान्यात जायला. पूजा बी आलेली आहे, तर आम्ही दादाला आता बघून येतो. चला आता दवाखान्यात निघते जायला. आता मला जे स्कूटीवर बसायला खूप भीती वाटते, पण पूजा बोलते व्यवस्थित चालत आहे.
मग हे काय व्यवस्थित चालते, पाणी नाही ना परत.
<laughs> नीट चालू हा, हल्लू चालू, हल्लू चालवीन नाही दिदू, हल्लू चालवीन नाही का मला पाडीन?
आम्ही मग
ना हल्ली चालू.
हल्लू चालवीन नाही.
अरे
हे बाबू जा तू घरात जा, मी येते पटकन दवाखान्यातून. गाईज मला खूप भीती वाटते स्कूटीवर बसलो इथं. हे हल्लू हल्लू. गाईज आता आपण आलेलो आहे दवाखान्यात. हा दोघी जणी खाली हात आलं, पैसे आहेत का जे काहीतरी.
फ्रूट यायचे का? ए तिथं आपण जाऊन आपणच प्याव.
गाईज चला <laughs> आम्ही चार घे, आम्ही खायला घ्यायला आलो. मी तर पॉकेट घरीच ठेवला. पूजा आता खायला घेते, काय घेते तर बघू दुकानातून. मस्त मस्त आहे
ये दादाला चालवले मी.
चॉकलेट. माझे मला चॉकलेट खूप आवडतात, फेवरेट आहे.
चल एक घे चल.
कुठला घेतस? हा घेतस? कुठला आहे?
चल.
चल मग. पूजा ही लय घाबरते, लय डरपूक आहे, लय अटकलेली क्लिप मध्ये.
मध्ये खूप आवडते आवडतं मला. आता गेलं म्हणजे डेंजर. मला श्वास कोंडला होता असा ह्याच्यामध्ये.
का काय आहे लिफ्ट मध्ये?
मग
घाबरायचं नाही.
ही घाबरते, लय घाबरते.
घाबरलं म्हणजे
घाबरायचं कशाला? त्यामध्ये काय होणार? घाबरून काय होणार आहे?
चला आता आपण आलेलो आहे.
चप्पल करायची.
नाही चप्पल घालूनच जायचं, चप्पल नाही काढायची. चला गाईज आता आपण आलेले आहे. आणि दादासाठी बघा मस्त फ्रूटचा घेतलेला आहे, पण दादा पितोय का नाही काय माहिती नाही, पण तरी आम्ही घेतलेला आहे.
आम्ही आहो.
पण आता आम्ही आहेत प्यायला. बाबा आई आमची आराम करते. दादा कसास कसास
दिसता ना कसा हो?
हा पेशंट दिसत नाही का सलाईन लावले?
ना, म्हणजे आता कसा बरा वाटले का नाही?
ते आमची पहिले खायला कोण लागले त्या सांग.
तुझ्यासाठी आणले फ्रुट्स आणले,
हा सगळा दे इकडे.
भारी एकदम.
मला वाटलं खाणार नाही का.
खाली कर ना जरा, खाली कर ना.
कर खाली कर.
त्याला फिरव.
आई
गाईज आमचा दादा काहीच सांगत नाही, इतका आजारी होता तरी आईला काय बोललं तरी धंद्यावर बसत होता. हा किती म्हणजे त्याला धंद्याची काळजी आहे. हा त्याने आईला सुद्धा सांगला नाही आमचे.
जेवला नाही तो काल पाव जेवण एक खातं ते तरी सांग ना मला.
अरे अरे खाता ना आता.
आईचा फोन वाजला
सकाळी नाश्ता केले.
ना दादा, थोडा थोडा खात जा, म्हणजे कसा उलट्या करतस नाही तू.
नाही नाही
हा काल नको.
हा तेव्हा ते पिस्ता आणल्या ना, थोडा थोडा का सांगू
हा खाल्या खाल्या उलट्या व्हायच्या, आता ना होत.
म्हणजे तोंडाला तुझ्या चव येईन म्हणजे.
त्यांना आग बीग नाही ना खाल्या.
नाही, सालाईन लावल्या, भूक ना लागे नाही.
हा
तुला काही वाटत तू त्या डॉक्टर आईला तरी सांग ना तर हशीन गप गप.
मला तू होता
गाईस बघा दादा आमचा काही बोलतच नाही, डॉक्टरांना बी सांगत नाही काय होतंय तो. हा <laughs>
ही बाबा
डॉक्टर आले गप बसा.
दादाला दादाला संताप
डॉक्टर आले दादाला बघायला.
काळजी काळजी करू नका, एक ठीक आहे, ते तुझ्या
चेकअप चालू आहे एकदम मस्त.
तुझी पेशी बिशी काही कमी आहे.
असं करावा हिला न बोलतो मला, बोलतो मला अंग कमी करायचं आहे. आता सांग बघ तुम्ही या पिऊन.
नाही, माझी डायटिंग चालू आहे बाबा. हे पिऊन नाही हो काय, एकदम हे फ्रूट आहे, फ्रूट फ्रूटचा आहे तो.
हां
फ्रूट पिल्यावर काय नाही होत, फ्रूट खातात मग.
हां डायटिंगला.
डायटिंगला.
हां हां घे पी पी. गाईस दोन बाटल्या झाल्या हिच्या. हां हिची डायटिंग बघा.
हम्म दोन ना एकच धर, भारी लागतं.
तू गटाक पहिला <laughs> गटक.
हम्म भारी लागतो आई.
आई
आई धर, घोटमार, भारी लागतो.
पी ना गोटुमार.
दे भैया, आता तू दे तिला बी दे जरासं. नाही बोलणारच नाही. भारी लागतं त्याने या जेल्या तशा बारक्या बारक्या. तिला दे थोडा, तिला दे थोडा आणि मग मला दे.
सगळं नको देवा मग.
सगळं नको पिऊ बाई.
तुझी एक बाटली पिली.
विक्रम बघा आईचे हातपाय दाबते ना. आता आम्ही चाललो, चल आई आम्ही चाललो आता घरा. जा रे हम घर पे, बाय बाय.
चार्जर कोणता
दादाचा तो दादाचा. हा आपल्याला मी बघत हो ग, मिशिव मिशिव मला नाही दिसला.
तू भी ले इसका चार्जर.
हा ना, आयफोन काय हो, बहुत अच्छा है, कवर है, मालूम है मुझे. चला काहीच आता आम्ही निघलेलो आहे जायला, खूप उशीर बसलो इथं आणि दादा तर झोपला. चल जायचं रे. आणि इथे टीव्ही लावली. पूजा कशी स्कूटी काढते बघा, पूजाला का निघत नाही. ए दिदू दिदू दिदू, काकू काकीला ते बघ स्कूटी निघत नाही बघ, ती बघ काकी बघ कशी काढते ती बघ, बघितलं की आहे.
मी उद्या
चला काही आता आम्ही निघलेलो आहे तिथून, तर पूजाने स्कूटी काढलेली आहे, आपण घरी जाऊनच भेटणार ना. आता आम्ही चाललेलो आहे पूजाच्या घरी. ए जेनी जेनी ए जेनी चटला.
बाबा चटला जेनी चटला धुवून धुवून जा.
चला काही आता आलेलो आहे पूजा त्यांच्या घरी. हे काय तुमचे कूलर का हे? आई कशा आहेत तुम्ही? डबल यायला आम्ही दवाखान्यात होतो. ए जेनी.